चला आज बन आपण अवघ्या महाराष्ट्राची आवडती लापसी पूर्वी आहे ना सगळ्या कार्यक्रमामध्ये लापशीच बनवल्या जायची आणि माझ्या लग्नात पण बाळांना लापशीच बनवलेली होती बर का मी नाई एक वाटी भाडा घेतलाय गावाचा आणि हे दुकानात मिळवतो हे अर्धी वाटी तूप आहे ना चांगला खरपूस भाजून घेऊ छान सुगंध येत आहे आता या याच्यात गरम पाणी घालू साधारण तीन वाटे पाणी घातले मी लागलं तर परत घालू अजून खोबरं शेंगदाणी बडीशेप याला आता हलून घेऊ अगदी वाटी गुळ घालू थोड पाणी घालू शिजायला लागेल ना थोडा आहे ना आपण खायाचा रंग घालू लापशीवर आहे ना झाकण ठेवून याला चांगली मग शिजून घेऊ ना किती मऊ मऊ लुसलुसीत झाली आपली लापशी बाळांनो बाळांना लापशी खायला एकच नंबर झाली आपली लापशी चला बाळांना आज बनव आपण अवघ्या महाराष्ट्राची आवडती लापशी पूर्वी आहे ना सगळ्या कार्यक्रमामध्ये लापशीच बनवल्या जायची आणि माझ्या लग्नात पण बाळांना लापशीच बनवलेली होती बर का मी नाई एक वाटी भाडा घेतलाय गावाचा आणि हे दुकानात मिळतो अर्धी वाटी तूप भांडाय ना चांगला खरपूस बाजून घेऊ छान सुगंध येतय आता याच्यात गरम पाणी घालू साधारण तीन वाटे पाणी घातले मी लागलं तर परत घालू अजून खोबरं अंगदानी बडीशेप याला हलून घेऊ अर्धी वाटी गुळ घालू थोडं पाणी घालू शिजायला लागेल ना थोडा आहे आप ना आपण खायाचा रंग घालू ना झाकण ठेवून याला चांगली मवागी शिजून घेऊ बघा ना किती मऊ मऊ लुसलुसीर झाली आपली लापशी बाळान लापशी खायला एकच नंबर झाली आपली लापची